तर त्या दिंड्यांना शासनाने हातभार लावला पाहिजे, यासाठी माननीय प्रकाश अण्णा आवाडे, आपले इचलकरंजीचे आमदार महोदय यांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत होतो बरेच वर्षे.
आणि आता आषाढी एकादशी संदर्भात महत्त्वाची बातमी. राज्यभरातील वारकरी दिंड्यांना वीस हजारांचं अनुदान देण्यात येणार आहे.
आषाढी एकादशी संदर्भातील राज्यभरातील वारकरी दिंड्यांना वीस हजारांचं अनुदान देण्यात येणार आहे.
म्हणजे प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपयांचा निधी दिला जाणार आहे.
आमची एक दोन वर्षापासून वारकऱ्यांच्या सगळ्या प्रातिनिधिक संस्थेच्याकडनं मागणी होती. विठ्ठलराव पाटील स्वतः काकाजी त्याचे प्रमुख आहेत. इचलकरंजीलाही मोठा उत्सव घेतला होता आम्ही, दिंडी महोत्सव घेतला होता. या सगळ्यात आम्ही प्रयत्न करत करत शेवटला आज त्याला यश आलं. सन्माननीय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आज आमचं सगळं म्हणणं ऐकून घेतलं. आम्ही मागणी केली होती की प्रत्येक दिंडीला साधारण एक पन्नास हजार रुपये आपण द्यावेत म्हणून, पण त्यांनी सगळे साधारण सगळ्यांशी चर्चा करून तातडीनं आता यावर्षी आपण प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये देऊया.